बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शिक्षण हे माणसाच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक, सामाजिक विकासाचा झरा आहे. बांधवांनो, शिक्षण हे माणसाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक व सामाजिक विकासाचा झरा आहे. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये एक उच्च शिक्षित तरुण राहत होता. तो भरपूर असा शिकला होता. त्याची आर्थिक परिस्थिती थोडी हलाखीची होती, म्हणून तो स्पर्धा परीक्षा घरून देत होता. परंतु त्याच्या मित्रांनी स्पर्धा परीक्षेचे क्लास लावले आणि क्लास लावल्यामुळं याच्यामुळं तो लागून गेले, कारण त्यांना चांगलं मार्गदर्शन भेटलं, त्यांना ते लागून गेले आणि याला मार्गदर्शन असल्यामुळं हा थोडासा गोंधळून गेला आणि याला मार्गदर्शन अपुरं पडलं, म्हणून हा थोडा लागला नाही, थोडासा गोंधळून गेला. तो आपले मित्र लागले, आपण संघच होतो, हे लागला, मी नाही लागलो, असं तो टेन्शन घेऊ लागला. म्हणजे तो मानसिक टेन्शन घेऊ लागला, मानसिक आणि बौद्धिक सुद्धा टेन्शन घेऊ लागला, हे करू लागला, सगळं काही करू लागला. परंतु त्याच्या जीवनात एक चांगली अशी मित्र तर नाही, परंतु मैत्रीण आली आणि मैत्रीण आलून त्याला चांगलं त्याला हे केलं, मैत्रिणीने त्याला चांगलं केलं. कारण त्याचं ते जास्त टेन्शन घेऊ लागला. कशामुळं? तर त्याच्या त्या वागण्यामुळं, बोलण्यामुळं, त्याच्या घरच्यांचं लग्न करून दिलं टेन्शन घेतल्यामुळं, ड्रिंक करू लागला, हे करू लागला, मग ड्रिंक केल्यामुळे याच्यामुळे त्याचं लग्न करून दिलं आणि ते मित्र लागले, मी नाही लागलो आणि त्याची मंडळी सुद्धा याच्यासोबत चांगलं राहीना, मग तो जास्त टेन्शन घेऊ लागला, असं करू लागला. म्हणून ती मैत्रीण त्याला चांगलं मार्गदर्शन करू लागली, चांगलं वागणं बोलणं सगळं हे करू लागली, बाबा त्याचा हे सगळं त्याला सगळं हे करू लागली, मानसिक बौद्धिक आधार देऊ लागली. या मानसिक बौद्धिक आधारामुळं त्याच्या याच्यामुळं त्याची परिस्थिती सुधारली आणि सुधारल्यामुळं तो मग मोठ्या अँड्रॉइडच्या मोबाईलवर घेतला जाणार आणि मोठ्या अँड्रॉइडच्या मोबाईलवर तो शिक्षण घेऊ लागला. म्हणजे वेगवेगळ्या तज्ञाचं मार्गदर्शन घेऊ लागला, स्पर्धा परीक्षेसाठी हे करू लागला.
क्लास जॉईन करू लागला, म्हणजे त्याचं मार्गदर्शन घेऊ लागला तो कशाने काय होते, कशाने काय होते. त्याचं शिक्षणाचं वय न झाल्यामुळं तो पुढं लागून गेला आणि त्याची परिस्थिती चांगली झाली आणि तो पुढे गेला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की शिक्षणाने माणसाची बौद्धिक, सामाजिक व राजकीय सर्व परिस्थिती बदलते. फक्त त्याला चांगलं मार्गदर्शनाची आवश्यकता असते. मग तो मार्गदर्शक कोणी असू शकतो, कोणी मित्र, मैत्रीण, नातेवाईक कोणी असू शकतो. म्हणून कोणाचाही दुजाभाव करू नका आणि कोणाच्याही शंका कुशंका धरू नका आणि चांगलं चुकत असेल त्याला सांगा, चुकत असेल हुकत असेल तर सांगा आणि सर्वांचं भलं करा. एवढं ठिकाणी सांग बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्या सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठीक आहे सर्वांनो, धन्यवाद पूर्ण टाकल्याबद्दल.